नमस्कार मित्रांनो, तर आता आपण जातोय मुरुडला आपल्या गावी पोपटी करायला स्पेशल. घरचे सगळे मंडळी जातोय, बघूया आता काय मजा येणार नाही काय नाही ते. गाडी आले सालाबादप्रमाणे याही वर्षी घरचे मेंबर आलेले नाहीत, बघूया आता कधी येतात, वाट बघू. चिल्लर पार्टी इथं राहू ना, इथं पर्स वगैरे घातली ना.
एक दिवसाची पिकनिक आणि 8 दिवस गावी जातात, आता सामान बांधतात.
दुनियाभरचा सामान आहे आमचा.
माऊ गाडी नाही चालू झाली तोपर्यंत चालू झालेला आहे.
जेवायला सुरुवात.
प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम आहे. मग काय?
हाय, कुठे झालो आपण? कशाला?
पिकनिकला.
उजू जगू कसा तुझ्या विना.
भारी आहे, किती मोठी आहे पण.
लोकल
नाही मावना पडले.
फायनली आम्ही घरी पोचलो आणि ताई आता झोपेतून उठले, त्यामुळे त्या हाय बाय करतात. तर हे असं आमचं घर आहे आणि रात्रीच आलो, त्यामुळे आई झोपेतून उठलेल्या.
आजी आणि तिची बहीण.
पिंको कुठे आहे?
पिंकू चिंकू कुठे गेलेत काय माहिती.
कुठे आहेत दोघं? आवाज दे, आवाज दे, आवाज दे.
हे सगळे झोपले.
पिंकू चिंकू म्हणजे आमच्या मनीमाऊ.
बाबा थंडी वाजते. हो बाबा, थंडी वाजते.
थंडी लागते तर
तुमची झोप उडाले की नाही? तशाच राहा. आता आम्ही बनवलंय चिकन. दाखवा वहिनी.
घरी आल्या आल्या चूल पेटवली आणि शेकोटे गेल्यात, कारण खूप थंडी होती गावी. त्यामुळे इकडे बघताय ताई कशा पाय वगैरे शेकवून घेतात, त्यांना खूपच थंडी लागत होती.
पहिले हिलाच थंडी लागायची सुरुवात चालू झाली. नाहीतर काय. आणि ही कोण आहे?
आई, आम्ही तुला बाहेर आणि तू इथं शांतपैकी बस.
तू कोण आहेस?
हा कुणाचा माझा घातला होता?
जिंगल बेल्स आहे माऊचा. हा जिंगल बेल्स.
लहान मुलांना खूप भूक लागलेली, त्यामुळे त्यांनी आम्ही घरातूनच चपाती बनवून आणलेली आणि चिकन बनवलेलं, तर त्यांना आधी जेवायला दिलं आणि इकडे पोपटीचीच तयारी चालू केली आहे. म्हणजे चिकन मॅरिनेट वगैरे करून ठेवतोय.
इथे पोपटीची तयारी चालू आहे आणि इथे आम्ही पनीर तंदुरी.
असं थोडी ना, आम्ही पांचट खाल्लंय.
आम्हाला भात बीत नकोय. त्या नाही जेवल्या.
अरे पण हा एवढा चिकन खाणार आहेस तू एकटी? अरे शेंगा कुठे आहेत? शेंगा कुठे आहेत?
ही शेगडी आम्ही मुंबईवरूनच घेऊन गेलेलो. तर त्याच्यावरती आम्ही पहिलं पनीर तंदुरी ते एक बनवतो आहे स्टार्टरसाठी आणि त्यानंतर पोपटी आणि चिकन भात वगैरे आम्ही बनवलेलंच.
कसं झालंय?
अप्रतिम.
इकडे बघ, कसं लागतंय अगं?
आता या वालाच्या शेंगा.
त्यानंतर इथे मगाशी तुम्हाला दाखवलेलं ते मॅरिनेट केलेले चिकन टाकलं आहे. म्हणजे थोडा वेळ आम्ही ठेवलेलं ते मॅरिनेट होण्यासाठी, म्हणजे त्याचा पूर्ण मसाला वगैरे त्याला लागेल आणि नंतर वरतून मीठ वगैरे टाकायचं, म्हणजे टेस्टी लागतं. आता मटके वगैरे भरून झालेत आणि इकडे आता आम्ही पोपटी लावायला बाहेर आलोय. तर असे उपडे ठेवलेत मटके आणि त्याच्यावरती आपली फाटी ठेवायची आणि मग गावी जो पेंडा वगैरे भेटतो त्याच्याने पोपटी लावायची.
रात्रीचे 1 वाजले आणि आम्ही लोक असे बाहेर पोपटी बनवायची आहे, तर इकडे आहोत सगळे. अजूनही लहान लहान पोरं पण अजून जागी आहेत. 1 वाजले, त्यांना पण झोप नाही येत है ना माऊ? कसं वाटतंय माऊ गावी तुला?
मस्त.
छान वाटतंय ना? मग आता गावीच राहायचं ना आपण?
ते पण आमचं असं चिकनचं चालूच आहे आणि बाहेर सुद्धा पोपटी लावली आहे. गावी आल्यावर खरंच खूप छान वाटतं, म्हणजे एकदम शांत असतं. आणि आम्ही तर रात्रीचे आलो आहे, त्यामुळे खरंच खूप छान वाटतंय. आणि बाकीचे सगळे झोपलेत, आजी वगैरे, आम्ही सगळे मजा करतोय. ओके, दादानी खूप कष्ट केलेत पोपटी लावायला.
माऊ काय चाललंय?
असं असं जरा घाम बिम गाळा. हा, व्हेरी गुड.
आहे ना ते
हो,
गिरिजा
कॉम्पिटिशन करतोय.
इकडे जा लवकर मला रबर आणून दे.
नाही, पुढचे करपले आणि मागचं शिजतच नाही.
माझ्या युजर्सना नक्की देईल.
हे जाऊन येऊया काय?
इकडे नवीन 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 हे चालू आहे.
बापू अशा उचला.
व्हिडिओ चालू
माझ्या युजर्सना मी
काय ते?
आहे.
नक्की ही आयडिया देईन.
हा,
नवीन हे चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
आणि
ज्याचे हात भाजत असतील ना त्याने असं करायचं,
काय हो?
हे हा शोध आहे ना इंडियाच्या बाहेर गेला ना पाहिजे,
म्हणजे अजूनच रिस्क होईल हाताला. हा, हा फक्त मुरुड जंजिरामध्येच राहिला पाहिजे.
जमरूद खानमध्ये. हा तेल बघ,
अंगावर आल्या दोघी दोघी अंगावर आल्या.
ठेव,
हा बघा,
नंतर हे करू, काढू, पुसून घे.
चांबडी येते नुसती.
आणि इकडे 1-1.5 तासानंतर पोपटी झाली आहे, तर ते ओतण्यासाठीच मी इकडे पेपर वगैरे टाकून घेते आणि मग बाहेरून आणून ह्या पेपरवरती ओतू.
बस झालं ना?
ले.
अरे काय करतो?
हातरलेत ना? थांबा, इथं नका टाकू, खाली मग काढायला लागेल. शिजलं शिजलं. शिजलं.
आता घरात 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 चप्पल काढून घरात.
हे चला आतमध्ये चला किचन मध्ये.
लवकर.
इथे रे. हे दे, चिमटा दे.
दीदी.
तर अशी पोपटी सुद्धा झाली आणि आता आम्ही सगळेजण सोबत पोपटी खायला बसणार आहोत. तर तुम्हाला कसा व्लॉग वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये.
ताई, आम्ही मस्त फॅमिली फोटो काढलाय पोपटी सोबत.
आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
त्याच्यात.